श्री महालक्ष्मी व्रताची कथा ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य दूर होते महालक्ष्मीच्या कृपेमुळे सुख समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनीची इच्छा पूर्ण होते सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा क्षांती जाती लज्जा शांती श्रद्धा वृत्ती कांती स्मृती दया माता अधिष्ठात्री आणि लक्ष्मी अशा रूपाने राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती क्षीर समुद्रात सिंधुकन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी रासेश्वरी चंदनवणी चंद्रा चंपकवणी गिरिजा पद्मवणी पद्या मालतीवनी मालती, मालती कुंदवनी कुंद दंती केशिला कदम्ब वणी कदम्ब माला राजप्रासा राजलक्ष्मी ती गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी ती ओळखली जाते तिला नमस्कार असो सर्वांच्या परिचयाच्या असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापार युगात भारत भूती सौराष्ट्र देशात ती घडली आहे तेथे भद्रस्रवा नावाचा राजा राज्यकरी तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते त्याला सुरत चंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी आणि पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र आणि त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्याचे नाव ठेवले होते शांबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले त्या राजाच्या राजप्रासादी राहावे त्यामुळे राजा अधिक सुखी होईल आणि प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतः करताच खर्च करेल म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले आणि ती काथी टेकत टेकत सुरत चंद्रिका राणीच्या महाला समोर उभी राहिले म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने वृद्ध स्त्रीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली बाळ माझे नाव कमळा माझ्या पतीचे नाव भुवनेश द्वारकेला आम्ही राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार होता रोज त्या दोघांची भांडणे होत मग नवरात्रीला खूप मारजोड करी या जाताला त्रासलेली ती वैश्य पत्नी आली आणि घर सोडून गेली वणी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती सुख आणि समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केले तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचे दारिद्र्य संपले तिचं घर संतती संपत्ती आणि समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ते पती पत्नी निधन पावले लक्ष्मी व्रत केल्यामुळे ते दोघे लक्ष्मी लोकात वैभवात राहिले त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे आहे करून देण्यासाठी मी वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला आणि म्हणाले माताजी मला त्या व्रताची माहिती आणि पूजा सांगा वृद्धेच्या रूपातील श्री महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली आणि महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून आणि तिला नमस्कार करून राणीला राणीला सांगण्यासाठी त्या आपल्या फारच गर्व झाला होता संपत्तीमुळे आणि सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागा रागाने तावा तावाने आली आणि त्या वृद्ध ब्रम्ह स्त्रीला फटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी होती हे काही तिला कळले नाही राणीचा तो पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जाण्याचे ठरविले ती राज दरबारातून निघाली वाटेत तिला श्यामबाला भेटली श्यामवालेला सगळी हकीकत समजली तिने त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिचे दया आली तिने शांबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार राजकन्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीसह राजवैभवास नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रसवा आणि राणी षडचंद्रिका यांचे राज्य ऐश्वर वैभव सर्व गेले आणि त्यांची अण्णांना दशा झाली एके दिवशी सुरत चंद्रिका आपल्या पतीला म्हणाले आपला जामात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्यांच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करील त्याप्रमाणे भद्रस्रवा जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसलेला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामवालेच्या दासींना तो दिसला त्याची राज लक्षणे जाणून दासीने त्याचे नावगाव विचारले तो शांबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत त्यांनी सर्व हकीकत तिला पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नाना परीचा पाहूनचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्र घरी आला सुरत चंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तर काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरलेले होते, को भर होते? महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे दिवसांनी सुरत चंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार श्यामबल्लेने महालक्ष्मी व्रत केले आईकडूनही करविले सुरत चंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राज ऐश्वर्य तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी शांबाला माहिरी आली परंतु बापाला कोळसे दिले आणि आपल्याला काहीही दिले नाही हा राज सुरत राणीच्या पोटात खदखदत होता म्हणून शांबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आई न रागावता ती ते तेथून निघाली निघताना तिने तेथील थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले काय आणलेस ती म्हणाली राज्याचे सार पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे त्या दिवशी तिने सर्व जेवण करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण अर्णी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले मीठ घालतात जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार श्यामवालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्य विनोद करून जीवन पुरे केले अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने पूर्ण करतील त्या भक्तांवर कृपा होईल सुख समृद्धी आणि शांती यांचा लाभ होईल सकळ मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पृथ्वी वाचायला विसरू नये श्री महालक्ष्मीचा महिमा पूर्वी तो भक्तांची कामना अशी ही श्री श्रीमहालक्ष्मीची कथा गुरुवारची कहाणी संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी देवे नम ओम श्रीलक्ष्मीभ्यो नम ओम शाती शाह शाती श्रीमहालक्ष्मीदेवतार्पणमस्तो